आज माझ्याकडे माणिक चमन आहे. माणिक चमनला मुरमाड रान आहे. तर मी जवळजवळ 6 वर्ष झालं त्यातलं एक्सपोर्ट करतोय. 6च्या 6 वर्ष एक्सपोर्ट म्हणजे त्यात मला काही अडचण आली नाही. पण आता एक नवीन रान घेतलेलं आहे, ते ब्लॅक सॉईल आहे. म्हणजे अगदीच अगदी 7-8 फुटापर्यंत ब्लॅक सॉईल आहे.
म्हणजे काळी जमीन आहे पूर्ण.
हां, पूर्ण काळी जमीन आहे. 7-8 फुटापर्यंत काळी जमीन आहे. त्यात मला जाचायला लागले. जाचायला लागले म्हणजे काय, अपटेक होत नाही.
मग तिथं कुठला वाण लावलेला आहे तुम्ही?
तिथं मी सुपर व्हरायटी निवड केली आहे.
सुपर. म्हणजे प्रॉब्लेम यायला लागला त्या जमिनीमध्ये?
हां, त्या जमिनीमध्ये प्रॉब्लेम यायला लागला.
बरं, मग त्या त्या ठिकाणी तुम्ही दुसरा कुठला वाण लावला असता तो आला असता का? सगळ्या त्या काळ्या जमिनीमध्ये सगळ्यालाच प्रॉब्लेम आहे तो?
नाही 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 नाही, काळ्या जमिनीला सुपर हाच वाण आहे. मी ह्याच्यावर बऱ्यापैकी सर्च करून, सर्वे करूनच निवडलेला प्लान ती वाण आहे. तिथं म्हणजे सक्सेस वाण हा सुपरच होतोय, दुसरा कुठला वाण होत नाही काळ्या भारी जमिनीला. त्याला अंगचं नत्र व्हेरिएशन जास्त आहे, त्यामुळे नत्र अपटेक जास्त असल्यामुळे ती नत्र जास्त उचलते. 3 एकर आहे माणिक चमन.
त्यासाठी तुम्ही खडकाळ जमीन वापरली?
खडकाळ जमीन निवड केलेली आहे. 3 एकर आहे अनुष्का आणि अजून एक ठिकाणी वरल्यामुळे तिकडे एक 2 एकर अशा. अनुष्का 5 एकर आहे, माणिक चमन 3 एकर आहे आणि 7 एकर सुपर आहे.
सुपर आहे. बरं.